सध्या नागपूरमध्ये ही एक प्रात्यक्षिकं केली जात आहेत. बर्फाच्या लादीवर एकाला झोपवण्यात आलेलं आहे आणि चित्तथरारक अशी ही सगळी दृश्य सध्या प्रात्यक्षिकं सध्या सादर केली जात आहे. आपण देखील याचा आस्वाद घेऊया. शीख समुदायाकडून ही सगळी प्रात्यक्षिकं सध्या सादर केली जात आहेत. बर्फाच्या लादीवर एका व्यक्तीला झोपवण्यात आलेलं आहे. अर्थातच ही प्रात्यक्षिकं सादर करताना या सगळ्या मंडळींनी मोठी मेहनत घेतलेली असते. अनेक वर्षांचा त्यांचा सराव असतो. त्यामुळे तुम्हाला आवाहन आहे की कृपया घरी याचा कोणीही प्रयोग करू नका. तेव्हा नागपूरच्या mahal परिसरातली आपण हे दृश्य पाहतोय. mahal परिसर अर्थात बडकस चौक mahal परिसर हा संपूर्ण परिसर आज गर्दीनं फुलून गेलेला असतो. एरवी या संपूर्ण रस्त्यांवर वाहनांची गर्दी असते, मात्र आज मात्र भक्तांच्या या संपूर्ण गर्दीनं हा संपूर्ण परिसर फुलून गेला आहे. तेव्हा.